नमस्कार, मी सतीश सलागरे. मराठी चित्रसृष्टीला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. सन मराठीवरती Mulgi Pasant Aahe ही मालिका चालू आहे आणि त्या मालिकेत आता माझं नवीन कॅरेक्टर आत्ता आलेलं आहे. दयानंद हे त्याचं नाव आहे. आता प्रत्येक कुटुंबामध्ये एक माणूस असतोच जो चांगलं सुखाने चाललेल्या संसारामध्ये वितुष्ट निर्माण करतोच. काही वेळेस कारणं वेगवेगळी असतात, पण असाच हा माणूस आहे दयानंद, जो तुम्हाला बघायला आवडेल. खूप वेळा रागही येतो माझा, पण नाईलाज आहे, कारण माझं कॅरेक्टरच अशी येतात <laughs> तर त्यामुळे. आणि तसं नक्कीच तुम्हाला आवडेल. धन्यवाद.
एक सेकंड. सर, आम्ही तुम्हाला जसं तुम्ही आता मेन्शन केलं की निगेटिव्ह कॅरेक्टर्समधूनच बघितलेलं आहे आणि आता पण निगेटिव्ह कॅरेक्टर्स आहे. तुमचा सेटवरचा हा पहिला दिवस असणार आहे. सो तुमचे जे इतर कॅरेक्टर्स आहेत, प्रिया प्रिया बेर्डे मॅम आहेत आणि इतर पण आर्टिस्ट आहेत, त्यांच्यासोबत काम करताना तुमचा अनुभव कसा आहे?
प्रिया आणि किंवा बरेच आर्टिस्ट म्हणजे संग्राम काय यांच्याबरोबर कामं केलेली आहेत मी, तर त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही. पण आत्ता ह्या ज्या दोघी आहेत याही खूप छान आहेत. आणि एक की स्वतः दिग्दर्शक कांबळे साहेब, तर हे देखील उत्तम आहेत. त्यांचं मार्गदर्शन खूप चांगलं मिळतं आम्हाला. आणि एकंदरीत पहिलाच दिवस असल्यामुळे या फॅमिलीमध्ये येणं, जरा मिक्स होणं याचं टेन्शन होतंच, पण हे सगळेजणं इतके आपुलकीने वागायला लागले, त्यामुळे तसं टेन्शन असं राहिलं नाही आणि एक बॉन्डिंग छान झालं आहे आणि एक मजा येते. पहिलाच दिवस असला तरी त्यातलं कोणतंही टेन्शन नाही. आता पुढे जसजसं कॅरेक्टर कळत जाईल त्या त्याप्रमाणे रंगत येत जाईल आणि त्यामुळे आणखीनच मजा येईल. आणि नक्कीच सांगतो की तुम्हाला हे कॅरेक्टर बघायला आवडेल.
तुम्हाला जेव्हा कळलं की मला सन मराठीवरती ह्या ह्या सिरियलसाठी मला कॅरेक्टर आहे, मला करायचं आहे, त्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय होती, काय रिॲक्शन्स होत्या?
मग काय आता त्याच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट की सन मराठीवरती मी पहिल्यांदाच करतोय काम, पण त्याच्या आधी मी बघितलं सगळे आधीचे चाललेले एपिसोड आणि हे सगळं, तर त्यामुळे त्यातला प्रकार आणि एकंदरीत प्रेझेंटेशन, बाकी सगळ्या गोष्टी त्या मला खूप आवडल्या. आणि एक कॉन्फिडन्स असतो की इतर चॅनलप्रमाणेच ह्या चॅनलवरती आत्ता चाललेल्या सगळ्या मालिका आहेत त्याही तितक्याच तगड्या चाललेल्या आहेत. तर त्यामुळे आपली ही देखील मालिका तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्कीच तुम्हाला मानसिक समाधान देईल त्याच्यामध्ये.
सो फायनली ऑडियन्सला काय आव्हान कराल, काय सांगाल?
काही नाही, आत्तापर्यंत जसं माझ्यावरती प्रेम केलं तसंच याही मालिकेतल्या या दयानंद या कॅरेक्टरवरती प्रेम करा. <laughs> हा, एवढंच सांगू शकतो. आमची ही Mulgi Pasant Aahe ही मालिका सन मराठीवरती सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 7 वाजता असते. आपण नक्की पहा. धन्यवाद.